सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालय असो की जिल्हा स्त्री रुग्णालय, या सगळ्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. या भ्रष्टाचारासंदर्भात दबाव आल्यानंतर काही चौकशी समितीकडून पाहणी झाली आहे. मात्र समिती केवळ येते, चौकशी करून जाते, कारवाई मात्र शून्य असल्याचा प्रकार सातत्यानं घडत आहे. हे नेमके काय गोडबंगाल आहे याबाबत आता मोठ्या प्रमाणात चर्चा होऊ लागली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन सातत्यानं जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्हा स्त्री रुग्णालयात करोडो रुपयांचा बोकाळलेला भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभारावर प्रकाश टाकण्याचं काम करत आहे. या ठिकाणी होत असलेल्या भ्रष्टाचाराचे समप्रमाण वार्तांकनही केलं जात आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्याच पुढाकारामुळे आज विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारीही या भ्रष्टाचाराच्या विरोधात उभे ठाकल्याचं दिसतंय. या सर्व दबावामुळे काही महिन्यांपूर्वी एक चौकशी समिती देखील जिल्हा रुग्णालयात येऊन गेली. या समितीच्या समोर सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनसह विविध सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आपले म्हणणे मांडले. भ्रष्टाचाराचे पुरावे देखील सादर करण्यात आले. मात्र वारंवार चौकशी होऊन देखील या चौकशांचे अहवाल सातत्यानं गुलदस्त्यातच राहतात. चौकशी समितीच्या अहवालावर पुढे काहीही कारवाई होत नसल्या कारणानं या चौकशांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. अनेक तक्रारकर्ते सातत्यानं त्यांनी केलेल्या तक्रारीवर काय कारवाई झाली याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना कसलेही उत्तर दिलं जात नाही. काही महिन्यांपूर्वी जिल्हा सामान्य रुग्णालयात विविध उपकरणे आणि सामुग्रीत झालेल्या हेरफेर संदर्भात लेखा संचालकांमार्फत चौकशी करण्यात आली. त्या चौकशीत स्पष्टपणे जिल्हा सामान्य रुग्णालयात अनियमितता झाल्याचं उघड झालंय. गैरव्यवहाराचा स्पष्ट उल्लेख असलेला हा अहवाल आयुक्त आरोग्य सेवा यांना सादर झाला होता. खरे तर या गंभीर ताशेरे असलेल्या अहवालावरून तात्काळ कारवाई करणं अपेक्षित होतं, मात्र या संदर्भात अद्याप कोणावरही कारवाई झाल्याचं दिसून येत नाही. यावरून स्पष्ट आहे की आरोग्य विभागात भ्रष्टाचारांना वाचवण्याचं काम मोठ्या प्रमाणावर होत आहे. आज महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातील सदस्य, अधिकारी हे शासन आपल्या दारी यासारखे उपक्रम राबवून शासनाच्या योजनांची भलामण करत आहेत. त्यासाठी भव्य दिव्य स्वरूपात कार्यक्रम घेतले जात आहेत. आपले शासन कसे निपक्षपणे आणि पारदर्शी काम करत आहे याचा गाजावाजा केला जातोय. या कार्यक्रमांसाठी मोठ्या प्रमाणात शासकीय यंत्रणेचा वापर केला जातोय. एकीकडे ही स्थिती असताना दुसरीकडे आरोग्य आयुक्तांकडे दोन दोनदा जिल्हा रुग्णालयात गैरप्रकार झाल्याचे अहवाल पोहोचल्यानंतरही आयुक्त कार्यालयाकडून कोणतीही कारवाई का होत नाही असा मोठा प्रश्न निर्माण होतोय. या प्रकारावरून हे स्पष्ट होते की आरोग्य विभागातील भ्रष्टाचारांना जाणून बुजून वाचवण्याचा प्रयत्न होतोय. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणे सातत्यानं बाहेर काढत आहे. जिल्हा रुग्णालयात कोरोना महामारीच्या आधीपासून प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळलाय. दुसरीकडे रुग्णालयात प्रचंड अनागोंदी माजली आहे. कोरोना महामारीच्या काळात या ठिकाणी भ्रष्टाचारानं अक्षरशः टोक गाठलं होतं. तोच किस्सा आजही गिरवला जातोय. कॅशबुकातील खाडाखोड करून केलेला भ्रष्टाचार, अनेक प्रकारचे उपकरणे आणि औषधीतला भ्रष्टाचार, डॉक्टरांची मनमानी, विविध प्रकारे येथे येणाऱ्या रुग्णांची होणारी लुबाडणूक अशी अनेक प्रकरणे आजवर दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं उजेडात आणली आहे. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनीही जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारावर थेट विधानसभेत दोन वेळा आवाज उठवला होता, परंतु त्या संदर्भात देखील पुढे काय कारवाई झाली हे स्पष्टपणे दिसून येत नाही.
या ठिकाणी आजवर येऊन गेलेल्या अनेक जिल्हा शल्यचिकित्सकांनी भ्रष्टाचाराचं कुरण म्हणूनच जिल्हा रुग्णालयात कामकाज केलंय. डॉक्टरांची खासगी रुग्णसेवा हा तर या ठिकाणचा एक गंभीर मुद्दा बनलाय. मात्र कोणत्याही विषयावर आज कारवाई होताना दिसून येत नाही. काही दिवसांपूर्वी जिल्हा स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक सचिन वासेकर हे तर चक्क लाच स्वीकारताना एसीबीच्या जाळ्यात अडकले होते. यावरून जिल्ह्याच्या आरोग्य विभागात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराची व्याप्ती किती आहे हे स्पष्टपणे समोर येत आहे. राज्याचे आरोग्यमंत्री तथा आरोग्य आयुक्तांनी या संदर्भात तातडीनं कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन देखील सातत्यानं त्या दिशेने प्रयत्न करत आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळणाऱ्या आणि भ्रष्टाचारातून करोडो रुपयांची स्वतःच्या तुंबड्या भरणाऱ्यांवर जोपर्यंत कठोर कारवाई होत नाही, त्यांनी भ्रष्टाचारातून कमवलेली करोडो रुपयांची संपत्ती अपसंपदा शासन तिजोरीत जमा करून त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज कार्यरत राहील आणि भ्रष्टाचारांचे बुरखे फाडतच राहील हे नक्की. अजून बरेच काही पुढील पोस्टमार्टम सत्रात. City news Buldhana.